चंदगड येथे दिव्यांग दिनानिमित्त जागृती, अडीअडचणींवर संघटनेचा लढा. सरपंच विष्णू गावडे यांनी दिव्यांग बांधवांना स्वतःला असहाय्य न समजण्याचा दिला सल्ला. महात्मा फुले आरोग्य योजनेतील त्रुटींवर चर्चा, अडीअडचणींवर उपायांची मागणी. चंदगड येथे स्वावलंबी दिव्यांग संस्थेच्या वतीने जागतिक दिव्यांग दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सरपंच विष्णू गावडे यांनी दिव्यांग बांधवांना संघटनेच्या ताकदीवर विश्वास ठेवत स्वतःला असहाय्य न समजण्याचा सल्ला दिला. त्यांनी स्पष्ट केलं की असिन कुटिनो यांच्यासारखे कष्टाळू नेतृत्व संघटनेला लाभलं आहे, ज्यांच्यामुळे गोरगरीब घटकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न होत आहेत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आशिष कुटिनो यांनी लाडकी बहीण योजनेसाठी 2.5 लाखांची उत्पन्न मर्यादा आणि दिव्यांग विधवा श्रावणबाळ योजनेसाठी 21,000ची उत्पन्न मर्यादा यामधील विसंगतीवर भाष्य केलं. त्यांनी सांगितलं की या विषमतेचा संघटितपणे विरोध करण्याची गरज आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेतील त्रुटींवरही त्यांनी प्रकाश टाकला. विनायक इलगे यांच्या भात मळणी यंत्रातील अपघातामुळे त्यांना हात गमवावा लागला. त्यावेळी ऑपरेशनसाठी आवश्यक कागदपत्रे वेळेवर उपलब्ध नसल्याने रुग्णालयाने महात्मा फुले योजनेचा लाभ न देता 70,000 रुपये शुल्क आकारलं. अशा प्रकारांमुळे दिव्यांगांसाठी असलेल्या योजनांची अंमलबजावणी अधिक सुलभ आणि पारदर्शक होण्याची गरज आहे. कार्यक्रमात संभाजी पवार, अर्जुन गावडे, संजीवनी चंदगडकर, संजय चंदगडकर यांनी दिव्यांग बांधवांचे मनोबल वाढवलं. त्यांनी उपस्थितांना विविध योजनांची माहिती देऊन त्यांचा लाभ घेण्याचा सल्ला दिला. अध्यक्षीय भाषणात कल्लाप्पा वांद्रे यांनी संघटनेच्या माध्यमातून अन्यायाविरुद्ध लढण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनीता गोडाड यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सुवर्णा शिरोडकर यांनी मांडले. शेकडो कार्यकर्त्यांसह मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवून दिव्यांग बांधवांना पाठिंबा दिला.